अखिल भारतीय किसान सभा व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज दिनांक 28/11/2025 रोजी आज सकाळी 11 ते 11:30 दरम्यान आज आपण रस्ता रोको केलेला आहे. हे रस्ता रोको जे आपण शेतकऱ्यांसाठी जे ऊस बिल जे जाहीर केलेलं नाही, कोल्हापूर जिल्हा झालाय, कर्नाटकमध्ये झालंय, पण आपल्या सोलापूर जिल्ह्यात फक्त ऊस बिल जाहीर झालेलं नाही. परत दुसरा FRP प्रमाणे 14 दिवसाच्या आत 1966 या कलमानुसारे 14 दिवसाच्या आत बिल जमा करावं, हे जमा झालेलं नाही. 2 महिने झालं कारखाना चालू होऊन 2.5 लाख टन लोकमंगलने हे केलेलं आहे. पूर्ण 2.5 लाख होऊन सुद्धा अजून त्यांचे जाहीर नाही. म्हणजे हे दिशाभूल करत आहे शेतकऱ्यांना. आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही ऊस हे जोपर्यंत रेट जाहीर करत नाही तोपर्यंत तुम्ही कोयता लावू देऊ नका. आता कोयता बंद ठेवा, एक 4 ते 5 दिवस बंद ठेवा. बघा कारखान्याचं जरा त्यांचं बंद पडलं की ते ऑटोमॅटिक तुमच्याकडे तुमचं 200 ते 400 रुपये भाव तुम्हाला जास्त मिळणार आहे, हे लक्षात घ्या. एकी तुमच्या शेतकऱ्यांची आमची एकी आहे, आता आलेले आहेत सगळे, सगळे तर आहेत आणि ते सगळेच हे आपल्या किसान सभे व स्वाभिमानी सगळेच आपले ह्या पक्षामध्ये आलेले आहेत, ह्या सगळ्यांनी साथ दिलेले आहेत. आणि शेतकरी संघटना भंडारगोट्याचे आलेले आहेत, आऊचे आलेले आहेत, बाळगीचे आलेले आहेत, परत राजूरचे आलेले आहेत, वडकबाळचे आलेले आहेत, बाळकोटेचे आलेले आहेत, सगळे शेतकरी आले. तुम्ही शेतकऱ्यांचा मी धन्यवाद करतो. आणि पुढील दिशा जरा 2 दिवसाच्या आणि एक विषय असा आहे, जिल्हाधिकारी आदेश दिलेला आहे, 2 वेळा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, किसान सभेतर्फे आदेश दिलेले आहेत. त्यांनी त्या आदेशप्रमाणे जरा 2 दिवसाच्या आत जरा त्यांनी जाहीर नाही केलं तर पुढची दिशा आम्ही चालू ठेवू आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी मोहम्मद शेख, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचा जिल्हा सचिव. आज सोलापूर-विजापूर हायवेवर स्वाभिमानी शेतकरी संघटना व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं जे शेतकऱ्यांच्या उसाला पहिली उचल 3400 या रूपानं देण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात आला होता. या ठिकाणी मी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला एवढं सांगायचं आहे की जगामध्ये, देशामध्ये सर्व वस्तूंचे दर महागत असताना शेतकऱ्यांना मात्र या जुलमी कारखानदारांनी त्यांचा जे हक्क आहे ते देण्यापासून त्यांना वंचित ठेवत आहेत. मला इतकं सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी सर्व महागाईचा सामना करताना त्यांच्या ऊसांना, त्यांच्या पिकांना तुम्ही दर देत नाही. तुमची साखर एवढी महाग असताना इकडे एकीकडे इंधन वाढ, दरवाढ, मजुरांची दरवाढ आहे, पण सगळ्यांच्या या घटनेमध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी माती होत आहे. शेतकरी लढण्यामध्ये कुठेतरी कमी पडत असल्यामुळं त्या ठिकाणी कारखानदार दुर्लक्षित करत आहेत. आज या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत रणदिवे साहेब यांच्या सोबत या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे आणि यापुढे त्यांच्या आम्ही सोबत राहू. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सदैव आम्ही या ठिकाणी त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. एकीकडे शेतकरी आपल्या हक्क मागणीसाठी रस्त्यावर उतरत असताना तिकडं गिरीश महाजन सारखे मंत्री या ठिकाणी मजूर, कामगार, बांधकाम सभासदांना एक वादग्रस्त वक्तव्य करून ते म्हणतात, ते जे काही डबे वगैरे बांधकाम कामगारांना भेटतात ते तरी शासनाकडून आहे, पण ते म्हणतात ते मच्छरदाणी वगैरे घेऊन आपल्या बायकोसोबत झोपा, अशा एक वादग्रस्त आणि नीच वक्तव्य या ठिकाणी हे मंत्री करत आहेत. कुठेतरी यांना संस्कृतीचा भान हे विसरलेले आहेत. देशामध्ये एकीकडे महागाईची वाढ होत असताना, मजूर शेतकरी मरत असताना हे असले वादग्रस्त वक्तव्य करून आपली संस्कृतीचा या ठिकाणी हे बदनामकारक हे संदेश देत आहेत. त्यांचा या ठिकाणी मी निषेध करतो.
राजूरचे शेतकरी तुकाराम सुरेश मेळवडे. आज शेतकऱ्यासाठी आपण रस्ता रोको आंदोलन केलो. जर शेतकऱ्याचं दखल नाही घेतलं तर आपण परत एकदा रस्ता रोको करू. वेळ आला तर आपण रस्त्यावर येऊन पण जीव देऊ, पण शेतकऱ्याला टनाला 4000 रुपये द्या आणि पहिला उचल 3200 द्या. बघा तर शेतकऱ्याची परिस्थिती जी असं बिकट झालंय की सरकार कारखान्याने पाठ फिरवलंय. एक एक वर्ष झालं अजून पण शेतकऱ्याचं बिल दिलं नाही. शेतकरी कसा जगायचं का मरायचं असा परिस्थिती आलंय. तर तुम्ही शेतकरी जरा लक्ष नाही घातलं तर शेतकरी वाऱ्यावर निघेल, पण आत्महत्या करण्याची वेळ आले. सरकारला इशारा देतो तुम्हाला की काही पण करा, शेतकऱ्याला पहिला उचल 3200 द्या आणि टनाला 4000 रुपये द्या, नाहीतर आपण रस्ता रोको पण करू, पण वेळ आला तर पण कलेक्टरच्या ऑफिस पाशी आपण आत्मदाह पण करायला तयार आहे, तर करायला पण तयार आहे. पण आता निसर्गाच्या आपत्तीमुळे शेतकऱ्याला अजून नुकसान भरपाई आली नाही. शेतकऱ्याची नुकसान भरपाई अजून खात्यावर जमा झाला नाही. आणि असं असताना सुद्धा कोणी सरकारनं पाठ पण फिरवी नाही. असं असं निवडणूक आला तर सगळ्या पक्षाने आमच्याकडे येतात, शेतकरी म्हणून कोणी पण बघत नाही. आणि निवडणूक आल्यावर हे शेतकरी लोक सगळ्या सगळ्या पक्षांना दाखवून देणार आहे. तुम्हाला सांगून ठेवतोय की आज परिस्थिती अशी बिकट झाली आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून सुद्धा शेतकऱ्याला कोणी विचारू शकत नाही. आणि त्यासाठी सगळ्याला शेतकऱ्याच्या बांधवांना विनंती करतो की आम्ही तुमच्या तुमच्या तीव्र आंदोलन करून तुमच्या शेतकऱ्याची आंदोलनासाठी आपण तीव्र आंदोलन करणार आहे, एवढी मी विनंती करतो.